डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. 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 भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. हाती घेऊन टाळ, हाती घेऊन टाळ, खांद्यावरी विणा, आता मज मना कोण करी. हाती घेऊन टाळ खांद्यावरी विणा, आता मन आता मज मना कोण करी. आता मज मना कोण करी. आता मज मना कोण करी. डो डोईवरचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईवरचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. पंढरीच्या पेठ मांडिली या पाल, पंढरीच्या पेठ मांडिली या पाल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, मनगटावरी तेल. पंढरीच्या पेठ मांडिली या पाल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल, मनगटावरी तेल. डोई डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाज डोई डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी. भरल्या बाजारी जाईन मी.
जनी मने देवा झाले येशवा, जनी मने देवा झाले येशवा, रिकले केशवा घर तुझे, रिकले केशवा घर तुझे. जनी मने देवा मी झाले येशवा, रिकले केशवा घर तुझे, रिकले केशवा घर तुझे, रिकले केशवा घर तुझे. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. धन्यवाद. मी जनाबाईची एक गवळण म्हणून दाखवली. कशी वाटली ते सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.